नमस्कार, मी सुनील बंधुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आपण आहोत डॉक्टर नरेश देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक देगलूर येथे आहोत आणि त्यांना 26 जानेवारी च्या निमित्तानं एक उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल पुरस्कार मिळालेला आहे. आपण त्याच्याशी बातचीत करूया. तर सर, मला सांगा की आपल्याला जे पुरस्कार मिळालेला आहे, एक चांगली वैद्यकीय सेवा आपण दवाखान्यामार्फत देता, सरकारी दवाखान्यामार्फत देता पेशंटना, तर त्याचा जो पुरस्कार मिळाला त्याबद्दल आपण काय सांगा?
नमस्कार, मी डॉक्टर नरेश अंबादासराव देवणीकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय देगलूर. सर्वप्रथम मी तुमच्या मनापासून धन्यवाद देतो सुनीलजी की तुम्ही इथे आलात आणि मला इंटरव्ह्यू घेण्यासाठी तुम्ही भाग पाडलं ऍक्च्युली. आणि खरंच ही माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे. तुम्हाला माहीतच आहे की मी प्रॉपर देगलूरचा आहे आणि मी इथे जवळपास मला वाटतं आता 1.5 वर्ष होत आहेत जॉईन होऊन आणि जॉईन झाल्यापासून ते आज तागायत मी इथे लोकलाईट या नात्याने 24 तास इथे राहून अहोरात्र मेहनत घेऊन रुग्णांना कशी चांगल्या प्रकारे सेवा देता येईल याकडेच माझं प्रामुख्याने लक्ष असतं आणि इथून पुढे पण तसाच माझा ध्यास राहणार आहे. आणि माझा मानस आहे की आजपर्यंत जे काही काम केलं त्याच्यापेक्षा दुपटीनं काम कसं चांगलं करता येईल याकडेच माझं कटाक्ष राहील. आता तुम्ही जो प्रश्न विचारला मला की 26 जानेवारीला तुम्हाला बेस्ट बेस्ट MS चा अवॉर्ड मिळाला, तर त्याच्या मागचं कारण असं आहे की मी आल्यापासनं उपजिल्हा रुग्णालय देगलूरमध्ये जवळपास प्रत्येक गोष्टीचे ऑपरेशन, उदाहरण दाखल सिझेरियन सेक्शन, प्रसूतीच्या सिझेरियन सेक्शन, त्यानंतर डोळ्याचे ऑपरेशन, त्यानंतर हर्निया, हायड्रोसिल, अपेंडिक्स आणि विविध प्रकारच्या गाठी, अशा सर्व प्रकारच्या ऑपरेशन्स मी इथे सुरुवात केली, त्या सगळ्या ऑपरेशनची सुरुवात केली. आणि आज तागायत मला सांगायला फार अभिमानास्पद वाटतंय की आज तागायत मी डोळ्याच्या जवळपास 500च्या जवळपास ऑपरेशन सक्सेसफुलरित्या म्हणजे यशस्वीरित्या केल्या. त्यानंतर सिझेरियन सेक्शन जर विचार केला तर आपण मी जवळपास 100च्या वरती सिझेरियन सेक्शनचे ऑपरेशन्स केले आता जॉईन झाल्यापासून. त्याच्यानंतर ज्या शस्त्रक्रिया असतात विविध प्रकारच्या, जसं हर्निया आहे, हायड्रोसेल आहे, अपेंडिक्स आहे, विविध प्रकारच्या गाठी आहेत, अशा सर्व प्रकारचे ऑपरेशन जवळपास 150 झाले आतापर्यंत. त्याचनंतर आता माझा माझा प्रॉब्लेम असा आहे सध्या की माझ्याकडे सध्या इतका पेशंटचा फ्लो आहे की माझी आयपीडी बघितला तर तुम्ही माझ्याकडे 50 बेड अपुरे पडतायत. माझी ओपीडी जी आहे ती दुपटीनं वाढली. आज जवळपास माझी 1.25 लाखाची ओपीडी झालेली आहे वर्षभराची. म्हणजे आज 10 महिने पण पूर्ण झाले नाहीत, पण माझी 1.25 लाखाची ओपीडी झालेली आहे. तर हे सगळं जे काही मी आतापर्यंत हाती घेतलं त्याचं यश म्हणावं लागेल. आणि या सगळ्याच्या यशाच्या पाठीमागे खंबीरपणे जर मला जर कोणी साथ दिली, माझ्या पाठीमागे उभे राहिले, तर ते आमचे आदरणीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर निळकंठ भोसीकर सर यांच्या अथक प्रयत्नाने, त्यांच्या आशीर्वादामुळे आणि वेळोवेळी त्यांनी दिलेल्या मदतीच्या हातामुळेच मला हे करणं शक्य झालं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासोबत जे माझे कलिग्ज आहेत, वैद्यकीय अधिकारी किंवा माझे स्टाफ आहेत, माझे सर्वंट्स आहेत, या सर्वांच्या परिश्रमामुळेच आज मी हे यश गाठू शकतो असं मला नमूद करावं असं वाटतं.
तर नेमकं आपल्याला कुठल्या चॅलेंज ह्या ठिकाणी आपल्याला फेस करावं लागतं? कारण खूप सारे पेशंट ह्या ठिकाणी आहेत आणि सोबतच जे काही आपल्याला मानसिक ताण सुद्धा कदाचित येत असतो, तर तो नेमकं आपण कसं हँडल करतो?
तर कसं आहे, ही चेअर साधी चेअर नाही, ही खरं तर काटेरी मुकुट आहे असं म्हटलं तर वेगळं ठरणार नाही. मी इथला लोकलाईटच आहे आणि मला इथल्या देगलूरवासियांचा इतका फार मोठ्या प्रमाणात सपोर्ट आहे की त्यामुळं मी जे काटेरी मुकुट आहे ते सहजपणे पेलवण्यासाठी सक्षमपणे काम करतो. दुसरं असं की आता इथं जे माझे कलिग्ज वैद्यकीय अधिकारी आहेत ते माझे जवळ चांगले मित्र आहेत आणि त्यामुळं सर्वांशी संगनमत करून, मिळून मिसळून, सर्वांना सहकार्याच्या भावनेतून मी सगळ्यांकडून उत्तमरित्या काम करून घेण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत असतो. अडचणी तर येतात बघा, एवढं मोठं इन्स्टिट्यूट सांभाळायचं आहे, 50 बेड प्लस ट्रॉमाचे 20 बेड असे 70 बेडचा मोठा दवाखाना आहे आणि पेशंटचा फ्लो बघितला तर आपण 100% प्रत्येकाचं मन जिंकू शकत नाही. काही लॅक्युनेज आपल्याकडे असतात, तर त्या ज्या उणीवा आहेत त्या उणीवा दूर करण्याचा प्रयत्न मी माझ्या पद्धतीने करतो आणि मला जेव्हा जेव्हा कुठली अडचण येते तेव्हा मी माझे जे वरिष्ठ आहेत, जिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय भोसीकर सर, त्यांच्याशी मी डिस्कस करतो आणि जे काही माझे प्रॉब्लेम्स आहेत ते मी सॉल्व्ह करून घेण्याचा प्रयत्न करतो.
तर सध्या आपल्या इथले सर्व मशीन्स खूप उत्तम प्रकारे कार्यान्वित ऑलरेडी आहेतच. तर आपण अजून कुठले काही नवीन मशीन्स येण्याचे काही इथं?
आता आपल्याकडे बघा, सिटी स्कॅन सेंटर चालू झाल्यापासून जवळपास 11,000 सिटी स्कॅन आपण यशस्वीरित्या काढण्यात आलेले आहेत आपल्याकडे. म्हणजे 11,000 रुग्णांवरती आपण स्कॅनिंग केलेली आहे आणि त्याचे रिपोर्टिंग वगैरे खूप चांगल्या पद्धतीने होते. सिटी स्कॅन केल्यानंतर लगेच आपल्याला 2 तासात रिपोर्ट मिळून जातो. आपल्याकडे आता डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी एक नवीन मायक्रोस्कोप जिल्हा स्तरावरून आपल्याला देण्यात आलेला आहे. त्याची किंमत जवळपास 18 लाख आहे. तर हे पर्वणीच म्हणावी लागेल. तर आतापर्यंत आपण जे काही शस्त्रक्रिया केल्या त्याच्यापेक्षा दुपटीच्या वेगाने आपण इथून पुढे शस्त्रक्रिया पार पडू असा मला ठाम विश्वास आहे. त्यानंतर आपल्याकडे डेंटल चेअर मागच्या 4-5 वर्षापासून नव्हती, ती पण आपण डेंटल चेअर इथं आणून इन्स्टॉल केली आणि आता जवळपास 450-500 पेशंट या रुग्णांनी आपल्याकडे डेंटल चेअरचा लाभ घेतला आहे. म्हणजे दाताच्या ज्या काही विविध समस्या आहेत त्याच्यावरती आपल्या डॉक्टर ज्या डेंटिस्ट मॅडम आहे, डॉक्टर मोना ओवळ, ते खूपच सिन्सिअर आहेत आणि त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने ते पेशंट हाताळलेले आहेत आणि यशस्वीरित्या त्यांच्या ज्या शस्त्रक्रिया आहेत त्या पूर्ण केलेल्या आहेत.
पूर्ण केलं.
येस.
तर निश्चित आपण आपला जो पुरस्कार मिळाला, तर पुढं आपलं इथून काय टार्गेट असेल?
आता टार्गेट जर तुम्ही विचारलं तर टार्गेट ॲज सच काही नाही. जे काही आम्हाला टार्गेट वर्षभराचं वार्षिक उद्दिष्ट दिलं असतं ते मी 3-4 महिने अगोदरच पूर्ण केलेलं आहे. आता माझं टार्गेट पूर्ण करण्यासारखं असं काही राहिलं नाही, पण निश्चितच पेशंटचा फ्लो वाढल्यामुळे आता माझ्याकडे बेडची संख्या कमी पडते आणि तुम्हाला माहितच आहे की 100 बेडचा प्रस्ताव शासनाने मंजूर केलेला आहे आणि निश्चितच भविष्यात नजीकच्या काळात ते 100 बेडचं हॉस्पिटल येऊ घालेल आणि इथल्या इथल्या देगलूरवासियांना त्याची पर्वणी म्हणून ते मिळेल.
मिळून जाईल, सुरू होऊन जाईल.
येस.
तर आपण शेवटचा प्रश्न की देगलूरच्या जनतेला आपण काय आवाहन कराल?
जे देगलूरच्या माझ्या जनतेला मी एवढंच आवाहन करू इच्छितो की आपल्याकडे ज्या काही शासकीय सुविधा आहेत, ज्या काही शस्त्रक्रिया आपल्याला दर आठवड्याला इथे करून मिळतात, त्या सर्व सुविधांचा तुम्ही योग्यरित्या लाभ घ्यावा आणि जर काही तुम्हाला अडीअडचणी जाणवल्या तर तुम्ही डायरेक्टली माझ्याकडे येऊ शकता, माझ्याशी चर्चा करू शकता आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरती तोडगा काढण्याचं काम मी 100% करेन. Thank you so much.
Doctor Naresh Devanikar यांनी आपल्याला त्यांना जो पुरस्कार मिळाला 26 जानेवारीला, त्याबद्दल त्यांनी सविस्तर असं मार्गदर्शन केलं. सोबत ह्या ठिकाणी सर्व मशीन्स कार्यान्वित आहेत, नवीन मशीन्स सुद्धा येणार आहे 18 लाखाची. त्यामुळे जे डोळ्याचे काही ऑपरेशन्स असतील त्यामुळे सहज सोपं इझी होऊन जाईल. आणि त्यांनी देगलूरच्या जनतेला असं आवाहन केलेलं आहे की देगलूरची जनता, जी जनता आहे त्यांना काही इश्यू आला, काही प्रॉब्लेम आला तर थेट त्यांच्याशी बोलू शकतात. आपण निश्चित यावं सरकारी दवाखान्यात आणि जे काही लाभ असतील या ठिकाणी घ्यावं. आपले सर्व ऑपरेशन्स या ठिकाणी तात्काळ होतात, CT scan सुद्धा तात्काळ होतं. साहेब कॉपरेटिव्ह आहेत, तर निश्चित आपण त्यांना भेटू शकता. आपण आम्हाला वेळ दिलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
Thank you, thank you.